नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान जगात सगळ्यात तरुण देश भारत आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षांचा विचार करता या देशाला खंबीर नेतृत्वाची गरज आहे. हे ध्यानात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देत असल्याची घोषणा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर केली आहे. दरम्यान नऊ एप्रिल रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गुढीपाडवा मेळाव्याला संबोधित करताना राज ठाकरे म्हणाले की, भारत हा जगातील सर्वात तरुण देश असला तरी या तरुणांना चांगले शिक्षण, नोकरी, व्यवसाय आणि तंत्रज्ञानाची गरज आहे. त्यासाठी राज्य आणि केंद्र शासनाने कृतिशील प्रयत्न केले पाहिजेत. कारण पुढच्या दहा वर्षांनंतर पुन्हा आपण वयस्कांचा देश होणार आहोत. जपानमध्येही असा काळ आला होता, तेव्हा त्यांच्याकडे मुबलक व्यवसाय आणि व्यावसायिक उभे राहिले. तशीच प्रगती या देशाने केली पाहिजे. पण जर का तसे घडले नाही तर या देशात अराजक येईल. त्या पार्श्वभूमीवर या देशाला खंबीर नेतृत्वाची गरज असल्यामुळे फक्त नरेंद्र मोदींसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे, अशी घोषणा राज ठाकरे यांनी यावेळी केली आहे. दरम्यान त्याचवेळी मनसैनिकांना विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याची सूचना त्यांनी केली आहे. आपण महाराष्ट्रभर मनसैनिकांच्या भेटीसाठी लवकरच येत आहोत, असेही ते यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान गेल्या वर्ष दीड वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस अनेकदा चर्चेसाठी आले, पण मी त्यांना म्हटले की मला वाटाघाटी करायच्या नाहीत. मला राज्यसभा, विधान परिषद नको. या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे. त्यामुळे कोणतीही अपेक्षा न ठेवता मोदींना पाठिंबा देत आहे. पण उद्या जर का अपेक्षेनुसार बदल घडले नाहीत तर तोंड उघडायला मागेपुढे पाहणार नाही, असा इशाराही राज ठाकरे यांनी दिला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात कॅरम चुकीचा फुटला गेला आहे. कुणाच्या सोंगट्या कुणाच्या भोकात आहेत तेच कळत नाही. त्यामुळे यातून आपल्याला मार्ग काढायचा आहे. आपण योग्य मार्ग महाराष्ट्राला दाखवू. माझी महाराष्ट्रातील मतदारांकडून अपेक्षा आहे की कृपा करून व्यभिचाराला राजमान्यता देऊ नका. ज्या प्रकारे राज्यात राजकारण सुरू आहे त्याला राजमान्यता दिली तर पुढची स्थिती भयंकर होईल, असे राज ठाकरे यांनी म्हटलं आहे.